तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये जास्त वापरली जाणारी टूटी फ्रुटी आता उन्हाळ्यामध्ये का, तर ह्याच्यामध्ये जे शीतपेय असतं ना त्यामध्ये बदाम शेक असो, आईस्क्रीम असो किंवा फ्रूट कस्टर्ड असो किंवा ह्याच्यामध्ये सहज जे केक बनवले जातात ना, केकमध्ये सुद्धा या टूटी फ्रुटीचा वापर केला जातो. पण ही टूटी फ्रुटी अगदी बनवायची कशी, ही बनते कशापासून, आज आपण ही रेसिपी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही रेसिपी स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. तर ही टूटी फ्रुटी बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं 2 कच्च्या पपाया घेतलेल्या आहेत आणि ह्या पपाया पूर्ण हिरवा, डार्क हिरव्या कलरच्या आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवा आहे. या पपईला कुठेही डोळा पडलेला नाहीये. सहज सोप्या भाषेत म्हटलं जातं की पपईला डोळे पडतात, त्यानंतर आपण त्यांना पिकण्यासाठी काढतो, पण ह्याला कुठेही डोळे पडलेले नाहीयेत. त्यानंतर धुतल्यानंतर मी पपईचे बघा अशा प्रकारे भाग करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते, आतून पूर्ण पांढरी शुभ्र ही पपई आहे. यातलं बी काढून घेऊया आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडने आपण ह्याला साळून घेऊया. या पूर्ण पपईची साल काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर तुम्ही बाजारामध्ये किंवा कधी टूटी फ्रुटी आणली असेल तर बघू शकता त्या टूटी फ्रुटीचे किती बारीक तुकडे असतात. तर सहज सोप्या पद्धतीने अगदी तसेच आपण टूटी फ्रुटीचे अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. होता होईल तेवढे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर आपण एका स्वच्छ पाण्याने या टूटी फ्रुटीला, या तुकड्यांना धुवून घ्यायचं आहे. आता धुवून घेतल्यानंतर इथं मी एका पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे, त्यामध्ये नितळण्यासाठी ठेवला आहे. आता गॅसवरती कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण जे पपईचे तुकडे धुवून ठेवले होते ते या पाण्यामध्ये, उकळीच्या पाण्यामध्ये आपण सोडायचे आहेत. आणि त्यानंतर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवूया. मीडियम गॅसवरती आपण 10 ते 15 मिनटं यावरती झाकण ठेवणार आहोत. कच्च्या पपईला शिजण्यासाठी वेळ लागतो, तर त्यासाठी आपण झाकण ठेवूया एक 10 ते 15 मिनटं. त्यानंतर बघू शकता झाकण काढून बघूया मंडळी, आणि आपले ही पपईचे तुकडे कशा प्रकारे शिजले गेलेले आहेत. टूटी फ्रुटी बनवण्यासाठी जसं आपले हे तुकडे शिजले गेले पाहिजे अगदी तशाच प्रकारे हे तुकडे शिजले गेलेले आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे इथं आणि त्यानंतर हे पपईचे तुकडे एका चाळणीमध्ये परत काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी अर्धा किलो प्रमाणामध्ये साखर घेतलेली आहे आणि 2 वाट्या पाणी, ज्या वाटीने मी साखर मोजून घेतली त्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि साखर वितळेपर्यंत साखर बुडाला बसणार नाही अशा प्रकारे किंवा चिकटणार नाही अशा प्रकारे इथं बघा चमच्याने सारखं ढवळायचं आहे. साखर पूर्ण वितळलेली आहे, त्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण जे पपईचे तुकडे नितळण्यासाठी ठेवले होते ते तुकडे या साखरेच्या मिश्रणामध्ये या टाकायचे आहे. तर बघा अगदी पाक करायचा नाहीये, फक्त साखर वितळली की यामध्ये आपण हे पपईचे तुकडे घालून घ्यायचे आहे. तर मंडळी परत 5 मिनिटं आपण यावरती झाकण ठेवूया आणि आता 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया.
फक्त 5 मिनिटं मोजून आपण झाकण ठेवलेलं आहे. छान अशी याला उकळी फुटली आणि आता झाकण न ठेवता अशाच प्रकारे शिजवून घेऊया. तर याच्यामध्ये आवडीप्रमाणे आपण 4 थेंब केवडा इसेन्स वापरलेला आहे. फ्लेवर जसा असतो ना मार्केटमधून आपण जे टूटी फ्रुटी आणतो त्यालाही जसा फ्लेवर असतो तसाच फ्लेवर येण्यासाठी 4 थेंब फक्त इथं केवडा इसेन्स वापरलेला आहे. जसं जसं हे मिश्रण शिजलं जातं तसं तसं पपईच्या तुकड्यांनी पाक शोषलेला आहे आणि बघू शकता आपला पाक एक 10 ते 15 मिनटं बराच कमी झालेला आहे. गॅस अगदी फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरतीच पूर्णची ही प्रक्रिया करायची आहे. आणि त्यानंतर आपलं हे पूर्ण मिश्रण आटलं गेलेलं आहे, पूर्ण बरंच आटलेलं आहे. तर यातला पाक पण आटलेला आहे, पूर्ण हे पपईच्या तुकड्यांनी पाक शोषलेला आहे. अशा स्टेजवरती काय करायचं, एक झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्या झाऱ्यावरती हे पपईचे तुकडे अशा प्रकारे की ज्यातून पाक खाली निथळेल अशा प्रकारे एक झाऱ्याचा वापर करायचा आहे आणि पपईचे तुकडे काढून घ्यायचे आहे. तर मंडळी मी इथं 3 वाट्या म्हणजे 4 वाट्या आहे, पण एक कलर डबल आहे तो म्हणजे पिवळा. तर चारही वाट्यांमध्ये मी एक एक चमचा फूड कलर आणि 1 चमचा पाणी घेतलेला आहे आणि त्यामध्ये असा फूड कलर मिक्स करून ठेवला होता. आता हे पपईचे तुकडे गरम आहे तोच या वाट्यामध्ये, या फूड कलरच्या वाट्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. 3 अशा प्रकारे चारही वाट्यांमध्ये मी इथं पपईचे हे तुकडे अशा प्रकारे काढून घेतलेले आहे. थोडासा पाक उरतो तर काही हरकत नाही, तो तुम्ही इतर ज्या घरामध्ये पदार्थ बनवता त्यासाठी नक्की वापरू शकता. तर बघू शकता अशाच प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने सर्व चारही वाट्यांमध्ये हे पपईचे तुकडे मी इथं सेट करून घेतलेले आहे आणि लगेचच इथं चमच्याच्या साहाय्याने आपण हे कलर इथं मिक्स करून घेणार आहोत. तर थंड झाल्यानंतर फूड कलर याच्यामध्ये मिक्स करायचा नाही आहे. पपईचे तुकडे जेव्हा आपण झाऱ्यातून वर काढतो त्यावेळेसच इथं फूड कलर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर फूड कलर मिक्स करून झालेला आहे या पपईच्या तुकड्यांना. त्यानंतर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे जर तुमच्याकडे जर टिश्यू पेपर घरामध्ये असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता. त्यावरती पण हे पपईचे तुकडे फूड कलरमधून म्हणजे मिक्स केल्यानंतर त्या टिश्यू पेपरवरती पसरून ठेवू शकता. तर मी इथं पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये बघू शकता पुरणाच्या चाळणीवरती तीनही कलर मी अशा प्रकारे ठेवले आहे की ज्यामध्ये यातला पाक जो असेल कुठं या टुटी फुटीमध्ये राहिलेला तो पाक खाली या भांड्यामध्ये खालच्या ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. तर अशा प्रकारे बघा पूर्ण तीनही कलर इथं टुटी फुटीचे इथं टाकून झालेले आहे चाळणीमध्ये. आता एक 15 ते 20 मिनटं आपण याला असंच साईडला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनटं झाले की या टुटीमुळे जो काही पाक थोडासा शिल्लक राहिलेला होता तो पूर्णपणे इथं निघलेला आहे आणि त्यानंतर मी वाट्यामध्ये अशाच प्रकारे सेपरेट ठेवलेला आहे. आता मंडळी एक 15 ते 20 मिनिटांनंतर पूर्ण टुटी फुटी ही सुकली गेलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता अगदी सुरेख कलर आलेला आहे आणि एक अर्ध्या तासामध्ये आपले घरच्या घरी कच्च्या पपईपासून टुटी फुटी तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखी, मार्केटमधून आणण्याची गरज नाही किंवा बाहेर दुकानातून आणण्याची गरज नाही. घरामध्ये ही जर टुटी फुटी तुम्ही साठवून करून ठेवली तर घरामध्ये कधीही तुम्ही सहज सोप्या पद्धतीने जे काही पदार्थ बनवले त्यामध्ये याचा वापर नक्की केला जाऊ शकतो.
आणि दुसरी गोष्ट मंडळी, यासाठी जास्त काही साहित्य पण लागलेलं नाही आहे, फक्त साखर आणि कलरचा वापर करून इथं आपण ही टूटी फ्रूटी आज बनवलेली आहे. आणि बघू शकता ह्याला 6 महिने खराब होत नाही, याला फ्रीजच्या बाहेर पण तुम्ही स्टोअर करू शकता. रेसिपी कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करायचं विसरू नका. भेटूया एखाद्या अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.